एखाद्या प्रभागातली निवडणूक बिनविरोध झाली तर राज्य निवडणूक आयोगाला सविस्तर अहवाल तात्काळ पाठवण्यात यावा आणि आरोग्याच्या आयोगाच्या मान्यतेनंतरच निकाल जाहीर करण्यात यावा असा राज्य निवडणूक आयोगाचा स्पष्ट आदेश आहे. आणि महापालिका निवडणुकीमध्ये बिनविरोध निवड झालेल्यांची लगेचच निवड जाहीर करता येणार नाही. ज्या महापालिकेमध्ये बिनविरोध उमेदवार निवडून आले आहेत त्यांच्या आयुक्तांकडूनही आयोगानं अहवाल मागवलेला आहे. आपल्यासोबत शिवाजी शिंदे जोडलेत, अधिक माहिती देत आहेत.
दुर्गा, जे बिनविरोध निवड नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांचं टेन्शन वाढलेलं आहे. निवडणूक आयोगाने एक भूमिका घेतलेली आहे, एक अहवाल मागवलेला आहे. अहवाल मागितल्यानंतरच निवडणूक आयोगानं त्या सगळ्या निवडणूक अधिकाऱ्यांना आदेश दिलेत की ज्या पद्धतीनं हे बिनविरोध निवडून आलेत याचा अहवाल, त्याची छाननी, त्याचा अहवालाचा अभ्यास झाल्यानंतरच ते विजयी व्हावे झाले असे जाहीर करावं. एका अधिकाऱ्याच्या आपण बोलत असताना सूत्रांकडून एक माहिती मिळते की जर अशी प्रक्रिया पार पाडायच्या आधीच जर तुम्ही विजयी उमेदवार डिक्लेअर केला किंवा तो अहवाल द्यायच्या आधीच एखाद्या निवडणूक अधिकाऱ्याने त्यांना विजयी घोषित केलं तर त्या अधिकाऱ्यावरती कारवाई सुद्धा होऊ शकते. एकूणच काय तर निवडणूक आयोग बिनविरोध जे नगरसेवक निवडून आलेले आहेत या सगळ्या निवडीवरती अभ्यास करते, अहवाल मागायला मागवलेला आहे. त्या अहवालाच्या अभ्यासानंतरच त्यांना विजयी घोषित करा असे आदेश त्यांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली.
नक्कीच धन्यवाद शिवाजी सविस्तर माहितीसाठी. तेव्हा आता अहवाल समोर आल्यानंतर काय ते चित्र पुन्हा स्पष्ट होणार आहे.